तर नमस्कार मित्रांनो, राम राम सगळ्यांना. एक दोन चार दिवस झाला आमचा व्हिडिओ आला नाही, व्हिडिओ ब्लॉग आला नाही. काय त्याला कारण होती. ही आमची सुंदर अशी गोंडस बायको बसली होती काम करत. काय काम करत नव्हती, बसली होती नुसती. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठं गावाला गेलती अगं तू?
मी गावाला गेलते, आमच्या मम्मीच्या गावाला गेले होते, माहितीये का?
हा, तुम्हाला सांगितलं होतं ना मित्रांनो, कशी रुसून फुगून बसली होती अर्पिता.
अहो मित्रांनो, आम्ही गावाला गेलो होतो.
हा,
काय काय खायला केलं माहितीये का?
काय केलं का अर्पिता?
पुरी भाजी, वडापाव, भेळ केली होती, लाडू, चिवडा, करंजा
अल्ला का. तर बघा मित्रांनो, उन्हाळ्यात तेलकट पदार्थ खायचं नसत्यात, त्याच्यामुळे तेलकट पदार्थ केलता आम्हाला खायला.
आणि चकल्या पण केल्या होत्या बरं का. चकल्या पण केल्या.
चकल्या पण तेलकटच असते की मग.
मग खाल्लं म्हणून काय झालं?
पाणी पितं ज्यादा माणूस, ज्यादा पाणी पिल्यावर पाणी ज्यादा पितं, खातं कमी, म्हणून म्हणलं.
उन्हाळ्यात पाणी जास्त पित असतं माणूस.
मग तेच तर म्हणतो ना मी, पाणी ज्यादा पिल्यावर खाणार कसं सांग बरं.
कसं असतं का माहितीये का मित्रांनो, जे जे त्याच्या आई बापाचं कौतिक, जे जे त्याला जीव जाण, कुणाला पण येऊन जमत नसतं बघा.
हा बरोबर आहे ग माझे बाय.